गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आत्ता उठलोय, अजून फ्रेश वगैरे व्हायचं आहे आपल्याला. तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर चला, दादाला उठ म्हणाव लवकर. बाय. हं? चाललो आम्ही, बाय. हो, तुम्ही बघू शकता माझी आई आज काय बनवत आहे. आई, काय बनवलेच?
आप्पे.
आप्पे. तर इकडे आई आप्पे करत आहे मस्त. माझ्या तर तोंडाला पाणी सुटलंय आता, पण अजून आम्ही आंघोळ केलो नाही. लवकर आंघोळ करायचंय आता. तर चला मग, बाय परी. आम्ही दादाला सोडायला चाललोय आता. मग चल. काय पॉपकॉर्न खायली? बाय. परीची आंघोळ झाली. परी, तुझी थंड वाजायले. आणि जावा जावा, मम्मीकडून कपडे घाला. मित्रांनो, इकडे मस्त आईचा डोसा बनवायचं चाललं होतं. आप्पे बनवल्यानंतर आता डोस्याचं काम चालू होतं. तर एकदम मस्त डोसे पण बनवत होती आई, तुम्ही बघू शकता. तर फायनली मित्रांनो, मी फ्रेश झालेलो आहे आणि आज आर्यनच्या स्कूलमध्ये थोडं काम आहे. तर आता आर्यनच्या स्कूलमध्ये आम्ही जातोय. माझ्यासोबत अन्वी पण येत आहे. काय? ऍपल. तू परी दादाला सोडायला यायला स्कूलमध्ये? वॉटरमेलन खायचंय. चला मग जाऊ आपण. बोलो मग दादाला. मित्रांनो, मी अन्वी निघालोय आर्यनला स्कूलमध्ये सोडायला आणि आर्यनच्या स्कूलमध्ये थोडं काम पण आहे. बाय परी. काय? चला. मित्रांनो, तर परी फायनली खूप खुश आहे, आर्यन सोबत येत आहे. तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत आर्यनच्या स्कूलमध्ये. तर बघू शकता तुम्ही, हे आहे आर्यनची स्कूल. 9 वाजता भरते आणि 2 वाजता सुटते. तर मित्रांनो, आता जनगणनेचा टाइम झालेला आहे. स्टॉप. मित्रांनो, जनगणना झाल्यानंतर आम्ही निघालो आर्यनच्या स्कूलकडे. तुम्ही बघू शकता, हे आहे आर्यनची स्कूल. मित्रांनो, तर आर्यन जात होता क्लासमध्ये आणि आम्हाला जायचं होतं ऑफिसमध्ये. या या लवकर.
चला या. नाही येत का? नाही आले का अजून? नाही आले. हे बर्थ सर्टिफिकेट द्यायचं होतं, इथं सबमिट करा म्हणून सांगितले होते रिसेप्शनला. फायनली मित्रांनो, आम्ही आर्यनचं बर्थ सर्टिफिकेट दिलो आणि आम्ही निघालोय आता. तर तुम्ही बघू शकता येथे लहान लेकरांचे किती छान छान फोटो वगैरे लावलेले आहेत. नंतर इथं डॉक्टर वगैरे व्हिजिट करतात हेल्थसाठी.
परी छान आहे ना?
तर खूप भारी स्कूल आहे हे.
चला
आणि तुम्ही बघू शकता एकदम छानसं वातावरण पण आहे स्कूलमधलं.
चला. हो परी, दादा स्कूलमध्ये गेलाय, आता आपल्याला जायचंय घरी. चला, बाय.
मित्रांनो, परी बघू शकता तिकडं आर्यनकडे जायचा हट्ट करत होती. आर्यनचा क्लास चालू झाला होता, तिकडं आपल्याला जाता येत नाहीये. तर आता परीला मी सोडून जातोय. तर आता परीचं रिॲक्शन बघा.
ओ आली तू? चला.
मित्रांनो बघा तिकडं कुत्रा थांबलंय आणि हिनं कशी दादागिरी करते कुत्र्यासोबत.
चला.
मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडं ग्राउंडवरती लहान मुलं फुटबॉल खेळत होती, खूप छान वाटत होतं. आणि अन्वीला पण बघायला हे दृश्य खूप छान वाटत होतं. परी ते काय खेळायलेत बघ. चला मित्रांनो, आम्ही एका दुकानामध्ये आलेलो आणि अन्वीला घ्यायचे होते कुरकुरे. तिला कुरकुरे खूप आवडतात आणि दररोज पाहिजे. तिचे फेवरेट आहेत व्हील्स आणि स्टिक. काय घेतली? कुरकुरे घेतली. तसं करू नये परी, स्माईल करा, बाय करा सगळ्यांना. मित्रांनो फायनली आम्ही घरी आलो होतो आणि आईनं मस्त आप्पे केली होती. आता आप्पे खाऊन घेतो. मित्रांनो तर आता निघालोय आर्यनला आणायला आणि चालू झालाय पाऊस. तुम्ही बघा भरपूर जोरात येतोय. जाणार पावसातच. चलो.
मित्रांनो, मी आर्यनच्या स्कूलमध्ये आलोय आणि तुम्ही बघू शकता इकडे पाऊस नाही आहे, तिकडे पाऊस आहे. फक्त 5 मिनिटाचाच रस्ता आहे तरी बघा.
हॅलो.
मित्रांनो, तर आर्यन माझ्यासोबत आलेला आहे. आता आम्ही जातोय घराकडे. मित्रांनो, मी तुम्हाला म्हणलं होते की आपल्या इकडे पाऊस चालू आहे, तर इथून पाऊस स्टार्ट होतोय. तुम्ही बघू शकता इकडे रस्ता खूप ओला झाला आहे. मित्रांनो, आर्यनला खायची होती पाणीपुरी, तर आम्ही आलो होतो पाणीपुरीवाल्या भैयाजवळ. तर मित्रांनो, आम्ही आर्यनसाठी एक प्लेट घेतला होता आणि माझ्यासाठी एक. आता आमच्या दोघांमध्ये लागणार होती शर्यत, जो कोणी लवकर खाईल तो जिंकणार. तर आर्यन तर ऑलरेडी स्टार्ट झालेला आहे.
तुझे 3 माझे 3 बाकी आहेत. चिटिंग करतंय हे, त्याचा आहे हा, माझ्या ताटात ठेवलंय. अरे नाही, तुझं आहे, माझं नाही.
मी जिंकलो.
ओके, आर्यन जिंकला, मी नाही, कारण आर्यनने चिटिंग केली. त्याची एक पाणीपुरी माझ्या ताटात ठेवली है ना. चला.
मित्रांनो, आम्ही आलोय फायनली आमच्या घरी.
फायनली मित्रांनो, गेल्या ब्लॉगमध्ये आपल्याला हॉलचं दाखवता आलं नाही, तर हॉल आपला पूर्ण काढून तर झालेला आहे आणि पडदे पण आम्ही धुवायला टाकलो होतो, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही. आता बघा कसं दिसतंय. तर पडद्याला थोडंसं आत्ता आम्ही धुवलेले आहेत, त्याच्यामुळे टाईम लागणार आहे. जे बारीक सारीक थोडीशी साफसफाई चालू आहे. आणि सोफ्याचं पण आम्ही ते कवर वगैरे धुवायला टाकले आता.
आणि हे आहे आर्यनची सायकल. तुम्ही आर्यनची सायकल बघा. आणि अन्वीला पण स्कूटी घेतली आपण. हे अन्वीची स्कूटी आहे, खास अन्वीसाठी. तर फायनली मित्रांनो, माझं एडिटिंगचं काम चाललेलं आहे. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.